हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of
CRAR. CRAR मध्ये सी म्हणजे कॅपिटल, पहिला आर म्हणजे रिस्क, ए म्हणजे असेट्स आणि दुसऱ्या आर म्हणजे रेशिओ होत आहे. असे CRARचा full form capital to risk assets ratio होत आहे. CRAR. CRAR मध्ये सी म्हणजे कॅपिटल, पहिला आर म्हणजे रिस्क, ए म्हणजे असेट्स आणि दुसऱ्या आर म्हणजे रेशिओ होत आहे. असे CRARचा full form capital to risk assets ratio होत आहे.
फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.